विचार करा, दिल्लीच्या दरबारात जेव्हा महाराज उभे होते तेव्हा महाराजांना काय केलं औरंगजेबाने? पुढच्या रांगेत उभं केलं का? मागच्या रांगेत उभं केलं का नाही? मागच्या रांगेत उभं केलं. मागच्या रांगेत उभं केल्यानंतर महाराज अस्वस्थ दिसल्यानंतर खिल्लत देव केली. महाराजांनी खाली मान घालून बादशाला कुर्निसात करून खिल्लत स्वीकारली का? महाराजांनी ती खिल्लत उधळून दिली आणि मराठ्यांचा स्वाभिमान काय असतो, मराठी माणसाचा स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं. आज परिस्थिती काय? पहिल्या रांगेत बिहारला उभं केलं, नंतरच्या रांगेत आंध्र प्रदेशला उभं केलं, महाराष्ट्राला कुठल्या रांगेत उभं केलं तेच सांगता येईना. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचा इतिहास घालून दिला, अरे असं असेल तर खिल्लत उधळून देऊ. इथं मात्र महायुतीचे नेते घाईघाईने सांगतात, अहो बघा बघा किती दिलंय, अहो बघा बघा किती दिलंय. म्हणजे लख्तरं दिली तरी त्याला भरजरी शालू म्हणणारे हे महाराष्ट्रातले महायुतीचे नेते झालेत.